पडिले वळण इंद्रिया सकळा, भाव तो निराळा नाही दुजा. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग. तुका म्हणे नेत्री केली ओळखण, तटस्थ हे ध्यान विटेवरी. विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल। पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकाराम महाराज, समर्थ सद्गुरु गजानन महाराज, पवनपुत्र हनुमान की। विठ्ठल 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 विठ्ठल। आणि दुसरे मज नाही आता, नेमिले या चित्तापासून या. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग. भीमा तीर निवासाय पंढरीपुरवासिने, पांडुरंग प्रकाशाय विठ्ठलाय नमो नमः. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाची. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. अतुलित बलधामं स्वर्णशैलाभदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी, कथारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता.
आणि दुसरे मज नाही आता, नेमिले या चित्तापासून या, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग. सेवेसाठी घेतलेला हा अभंग परब्रह्ममूर्ती भक्त भार्गव चूडामणी जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा अत्यंत प्रसिद्ध असा आणि पांडुरंगाविषयीची आपली अनन्यता, एकविधता, अनन्यनिष्ठा उद्घाटित करणारा अभंग कीर्तन सेवेसाठी निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग आहे, अत्यंत प्रसिद्ध अभंग आहे. वारकऱ्यांनी वारंवार गायलेला आहे, वेगवेगळ्या चालीमध्ये आपण ऐकलेला आहे आणि अभंग तसाही आपल्या पठणामध्ये, श्रवणामध्ये हा वारंवार येतो. अभंग अत्यंत गोड आहे. गूढ किंवा गहन असं नाही, तर गोड आहे असं त्याचं वर्णन करावं लागतं. गाथेमध्ये काही अभंग गोड आहेत, काही अभंग अत्यंत गूढ आहेत आणि काही खूप गहन आहेत, काही दार्शनिक स्वरूपाचे आहेत, काही अत्यंत गहन अशा तत्वज्ञान प्रतिपादन करणारे आहेत, काही अत्यंत सखोल अशा स्वरूपाचं अध्यात्म दर्शन व्यक्त करणारे आहेत, कधी कधी सत्य दर्शनाची इच्छा व्यक्त करणारे आहेत, सत्य दर्शनाची पिपासा व्यक्त करणारे आहेत. उपनिषदामध्ये जसं आहे तत्वम पुषन्न पावरुणु सत्य धर्माय दृष्टये, अगदी तशीच तृष्णा, तशीच तहान, तशीच अभिलाषा, तीच भूक महाराजांनी आपल्या अभंगातून अनेक वेळा व्यक्त केलेली आहे. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराजांचे जे अभंग आहेत त्याच्या विविध छटा आहेत. पण अभंग आपल्या खूप परिचयाचे असल्यामुळे अभंगाच्या अर्थाकडे आपण लक्ष देतो. जसा हरिपाठ आपला खूप परिचयाचा आहे, पण त्यातल्या एकाही अभंगाचा आपल्याला अर्थ सांगता येणार नाही हे आपल्याला माहित आहे, तरी आपण तो म्हणतो. पण म्हणू नये असा त्याचा अर्थ नाही. श्रद्धेने म्हणणं हा वेगळा भाग आहे आणि अर्थज्ञानपूर्वक जर आपण तो म्हटला तर त्याचे वेगळे परिणाम आहेत, त्यात काही शंका नाही. अर्थज्ञानपूर्वक एखादी गोष्ट जर केली तर त्याचा आनंद द्विगुणित होतो. त्या शब्दांचा आपल्याला अर्थ कळला पाहिजे, हे तेवढंच महत्वाचं आहे. आपल्याला हरिपाठातल्या देवाची द्वारी एवढ्या संबंधाने बोलता येत. पुढचे तर अभंग फार क्लिष्ट आहे. ज्यांना वाटतं की हरिपाठ सामान्यांसाठी आहे त्यांनी थोडा त्याचा बारीक विचार करावा. धुंडा महाराज देगलूरकरांनी हरिपाठ विवरण अर्थात भक्तिशास्त्र अशा नावाचं एक सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे. त्यांनी नाथांच्याही हरिपाठाचं विवरण केलं, धुंडा महाराजांनी, आणि माऊलीच्या हरिपाठाचंही विवरण केलं. हे अभंग गोडही आहेत, गूढही आहेत. गोड यासाठी की त्या अभंगांचा विषय हरी आहे आणि गूढ यासाठी ती भाषा माऊलीची आहे. आणि हरिनाम घ्यावं का घ्यावं, कसं घ्यावं यासाठी अनेक उपपत्तींनी माऊलींनी तो विषय समजावून सांगितलेला आहे. विषय एकच असतो पण उपपत्ती वेगळ्या असतात, वेगवेगळ्या पद्धतीने एकच गोष्ट पटवून द्यायची असते, सांगायची असते, लोक मनापर्यंत ती रुजवायची असते. ते तुकाराम महाराजांच्या अभंगाचं वैशिष्ट्य आहे. अभंगवाणी जी आहे त्यामध्ये विविध छटा आहेत, एकाच धाटणीचे अभंग नाही.
की एकच विषय सगळ्या अभंगात असं नाही. गाथेचा प्रतिपाद्य एकच जरी असला तरी विषय मात्र वेगवेगळे आहेत आणि प्रत्येक अभंगातून आशय आपल्याला काढता येतो की तुकाराम महाराजांचा प्रतिपाद्य विषय एकच आहे, विठ्ठल, फक्त उपपत्ती वेगळ्या आहेत, शब्द एकसारखे नाही. आणि काय असतं, तेच ते 4092 अभंग आहेत, पण कुठल्या अभंगामध्ये शक्यतो पुनरावृत्ती नाही, वेगळेपणा आहे. आपल्याला शब्द वेगळे वाटत नाही, एकसारखे वाटतात, पण अर्थ वेगळा आहे हे जाणत्याला कळतं. जशी अणूची शक्ती शास्त्रज्ञाला कळते तसं अभंगाचं सामर्थ्य जाणत्याला कळत असतं. अभंग वाचणं, अभंग ऐकणं, अभंग बोलणं हा विषय वेगळा आहे आणि अर्थाची समरस होऊन बोलणारे फार थोडे लोक असतात. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या या परिचित अभंगाचं चिंतन करायचंय. हे माझ्या पिंडे पिंडे मतीर भिन्ना या न्यायानुसार जशी बुद्धी आहे तसं चिंतन करण्याचा प्रयत्न करू. 2 मिनिटात परिहार द्यायचा तो असा, त्याचा अधिक विस्तार करण्याची गरजही नाही. आज आपल्या कार्यक्रमाचा हा चौथा दिवस आहे, है ना, आज 8 तारीख आहे आणि या चौथ्या दिवसाची कीर्तन सेवा माझ्याकडे आलेली आहे आपणा सर्वांच्या माध्यमातून आणि आदरणीय महेश बुवा विधाते यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येत आले. कारण आपल्या गावामध्ये, भोकन गावामध्ये पहिल्यांदाच मी येतोय, पण महाराजांच्या माध्यमातून इकडे बऱ्याच कार्यक्रमांना त्यांची उपस्थिती होती, त्यामधून आमचा स्नेह निर्माण झाला आणि त्यांनी इकडे येण्याची ही संधी आम्हाला दिली. इथे जे उपस्थित गुणीजन आहेत त्यांच्या वर्णनाला शब्द कमी पडतील अशी सगळी थोर थोर मंडळी आहे. आदरणीय चिलिया बाबा, जे त्यांचं चिलिया बाळ असं नाव आहे, आता वृद्ध झाले तरी ते बाळच आहेत, हे त्यांचं वैशिष्ट्य. आणि आवाज खास म्हणजे या वयामध्ये त्याच्यात कंप निर्माण होत नाही, ही देवाची कृपा असते. लावलेला स्वर देवाने टिकवला, त्यांची व्यक्तिगत साधनाही त्याच्यामध्ये आहे, स्वराविषयीची निष्ठा आहे, संगीताविषयीचं प्रेम आहे आणि वाणी त्यांनी अभंग गायनाला दिलेली आहे. यासाठी अत्यंत मधुर अशा आवाजाचे धनी आणि स्वभावही तेवढाच मधुर, परमार्थातील जुने जाणतं व्यक्तिमत्व असे आदरणीय चिलिया बाबा ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय उद्धव बाबा, उद्धव महाराज खूप गोड माणूस आहे, किरकोळ शरीरयष्टी पण आवाज मात्र तेवढा उंच लावतात. त्या शरीरयष्टीकडे जाऊ नये, शरीराची स्टील बॉडी आहे ती, अगदी तिला काहीच प्रॉब्लेम नाही आणि माणूस किती गोड आहे महाराज. इकडे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे, ते विद्यार्थी घडवण्याचे काम करतात आणि मितभाषी आहे, कमी बोलतात. कमी बोलणं हे वैशिष्ट्य आहे आणि त्या फार बोलतच नाहीत, जेवढं विचारलं तेवढंच बोलतील, त्या पुढे आपण वाट पाहावी लागते बोलतील की काय, पण अपेक्षा तशी आपली पूर्ण होत नाही, ते बोलत नाही. त्यांचे शेजारी जे उपस्थित आहेत त्यांचा परिचय आपण देण्याची गरज नाही. अवघ्या महाराष्ट्राला आणि सुविख्यात असलेले राहुल महाराज खरे, जे अत्यंत प्रसिद्ध गायक आहेत. इंडियन आयडल मध्ये आम्ही पहिल्यांदा ऐकलं, ते स्वर कानावर पडले तेव्हापासून आम्ही त्यांची फॅनच आहोत. सगळे कीर्तनकार त्यांचे फॅन आहेत. त्याचं कारण राहुल महाराज खरे हे खरे गायक आहेत.
काय? आणि त्यांच्या शेजारी जे आहेत ते महेश महाराज विधाते. महाराजांचे अत्यंत अप्रतिम असं गाणं, मधुर चाल अशी त्यांची आता आपण ऐकलेली आहे. बाजूला अशोक महाराज आहेत, यांच्यामुळे इथं मला वेळेवर पोहोचता आलं. अत्यंत वेगाने दुचाकी त्यांनी चालविली, मला भीती वाटली. एका खड्ड्यामध्ये आम्ही गेलो होतो, म्हणजे ते त्यांना जाणवलं नाही, मी मागे होतो, पण पोहोचवलं वेळेवर. कारण महेश बुवांचा फोन, अहो कुठं काय तुम्हाला सांगतो, हा एक शब्द आणि एक असा विशिष्ट जी हालचाल आहे बोटांची, ती माणसाचा उत्साह हतोत्साह करून टाकते. माणूस किती वेगात आला, उशीर झाला मला माहित आहे, मान्य आहे, पण आल्याबरोबर जर मंडपात एखादा असं जर त्याने केलं, विषय संपला, ते काय बोला कळत नाही. कारण कीर्तनाला आलेलं बोलायचंय, म्हणून मी कुणाकडे सहसा आल्याबरोबर पाहत नाही, बोलायला सुरुवात झाल्यानंतर पाहतो, कारण कोण खालून असं करी सांगता येत नाही. असं जर कोणी केलं विषय संपतो. मैं देर करता नहीं, देर हो जाती, तसं माझं होतं. असं नेहमी होत नाही, तरी मी बरंच सुधारलो. तसा मी शिस्तीतला माणूसच नाही, शिस्त लावणं माझं कामच नाही. शिलिया बाबांना थोडंफार प्रमाणात माहित आहे, ज्यांना माहित आहे ते डबल मला बोलवण्याचे धाडस करीत नाही, पण हरकत नाही. असो, उशीर जरी झालेला असला तरी ते मी बरोबर भरून काढतो, फक्त तुम्ही सतर्क राहा. विठाला विठाला. असे गोड गुणीजन आहेत, गायक आहेत, काय असतं. आणि आपले मृदंगाचार्य आधाने महाराज आहे ना, बरोबर आहे की नाही? असे ते एक सुरुवातीला जे नाव असतं तेच तिथे हजर असतात, बाकी जे सगळे ते काळ्या पुंगीवाले नसतात, ते पिवळ्या पुंगीवाले असतात. ही काळी पुंगी एकच असते. आपले आधाने महाराज गोड असा हात आहे त्यांचा. आणि हार्मोनियम वादक हे, कारण बऱ्याच ठिकाणी हार्मोनियम वादक हे केवळ उपद्रव करण्यासाठी बसलेले असतात. गाणारा गंधार शुद्ध लावतो, हा कोमल गंधार लावतो, त्रास होतो त्याचा अत्यंत. पण हे अत्यंत परफेक्ट वादन आहे. वा. आणि श्रोते मंडळी अत्यंत तजेलदार चेहऱ्याची प्रसन्न आहे. पुढे कॅमेरा आहे, त्यामुळे बोलण्याला जरा मर्यादा आली, कंट्रोल your self असं झालं, हरकत नाही. विनेकरी चांगला आहे, गोड आहे, मुलं आहेत लहान लहान, बाबा चोपदार बाबा, तरुण तडफदार व्यक्तिमत्व आहे, सोपं नाही ते. तर हे आणि हनुमानजींच्या दरबारातली सेवा आहे. तरुणच आहेत ते, शरीराने वृद्ध आहेत, मनाने तरुण आहेत, म्हणून कीर्तनात उभे आहेत. शरीराने तरुण असलेले खाली बसलेले आहेत, हा बदल आहे त्यातला, असून द्या. हा विषय क्लोज करा, अभंगाकडे चला. अत्यंत गोड असा अभंग आहे. या अभंगामध्ये महाराजांनी एकविधता व्यक्त केली. जगद्गुरु तुकाराम महाराज सगुण साक्षात्कारी थोर आत्मानुभवी आहेत.
आणि सगुण साक्षात्कार आहे. आत्मानुभवही आहे, सगुण साक्षात्कारही आहे. बऱ्याच वेळेला वेदांताचं अल्पज्ञान असलेली माणसं सगुणाच्या भक्ती संबंधाने नकारात्मक बोलतात. ते म्हणतात याची गरज नाही, जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्याशी नाही वगैरे बोलतात. पूजेची, ध्यानाची, जपाची गरज नाही महाराज. अहो जिथं बसले तिथं देव आहे, हे सगळं ठीक आहे. अरे दारुडा पण असं बोलतो, पण त्याला तसा बोध नसतो. एक दारुडा मस्जिदीमध्ये जाऊन दारू पिऊ लागला, तेव्हा तिथल्या मौलवीने त्याला सांगितलं की यहाँ शराब मत पिओ, या अल्लाह का घर आहे, इथे पिऊ नकोस. तेव्हा तो म्हणतो त्या मौलवीला की ऐ जालिम, शराब पीने दे मुझे खुदा के सामने बैठकर. ऐ जालिम, शराब पीने दे मुझे खुदा के सामने बैठकर, नहीं तो ऐसी जगह बता जहां खुदा ना हो. आता तुम्ही टाळ्या वाजवल्या त्या शब्दाला, त्याचं बोलणं युक्तिसंगत आहे, त्याचं बोलणं तर्कसंगत आहे, पण त्याला तसा बोध थोडाच आहे की खुदा सर्वत्र आहे असं त्याला थोडाच बोध आहे, नाही आहे. आपणही म्हणतो की असं करू नका, घट घट भीतर राम रमैया, सर्वा घटी राम देहा देई एक, तसा बोध नाहीये, पण नसला तरी हरकत नाही, पण ह्या गोष्टी बोलत राहायला पाहिजे. रामचंद्र महाराज नागपूरकर हे जुने कीर्तनकार, त्यांचं असं सांगणं होतं की माणसाने वैराग्याच्या गोष्टी बोलत राहायला पाहिजे. वैराग्य वगैरे काही नाही आपल्याकडे, ते आपल्याला माहिती आहे, समजलं तुम्हाला? वैराग्य आपल्याकडं अजिबात नाही, पण असं वैराग्याच्या गोष्टी बोलल्या पाहिजे. का बोलल्या पाहिजे? कारण बोलता बोलता एक दिवस आपल्याला आपलीच लाज वाटेल की रे आपण बोलतो खरं, पण असं आहे कुठं, मी असं झालं पाहिजे, असं व्हायला पाहिजे. यासाठी आपण चांगले नाही, चांगलं बोललं पाहिजे. आपण वैराग्यवान नाही, पण वैराग्याच्या गोष्टी बोलल्या पाहिजे. समजलं तुम्हाला? तसं याला काय म्हणतात? सायकोलॉजी, मानसशास्त्र येते. जसं बोलाल हळूहळू तसे व्हाल. म्हणून मनाला आकार देणं गरजेचं आहे. अटल बिहारींची कविता होती की छोटे मन से कोई बड़ा नहीं होता, टूटे मन से कोई खड़ा नहीं होता, उदास मन से मैदान नहीं जीते जाते और मैदान जीतने से मन नहीं जीते जाते. याकरता मनाला योग्य तशी दिशा दिली पाहिजे, योग्य आकार दिला पाहिजे. हे याला विचार आवश्यक आहे, चांगले विचार करा. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
आकार द्या. ज्या गोष्टी अनुवांशिकतेने मिळतात, परंपरेने मिळतात, त्या गोष्टीमध्ये ह्याचा जो रिपीट आहे इको, ते कमी करा. प्लेन आवाज ठेवा. गाताना वाटलं तुम्हाला तर देत चला, अन्यथा तोही देऊ नका. केवळ आवाज असा आहे की नाही? साऊंड फार चांगला आहे तुमचा, त्याविषयी काही शंकाच राहिलेली नाही, परंतु मला अनुकूलता अजून वाटली नाही. विठाला विठाला
विठाला विठाला
वा, गोड आहे. हा, त्यांच्याविषयी बोलणं महत्वाचं आहे, कारण ध्वनी विस्तार यंत्रणाच महत्वाची असते कार्यक्रमामध्ये. अलीकडे तरी, पूर्वी नव्हते माईक वगैरे, एकाच माईक मध्ये ते दोन दोन चार चार लोक असे म्हणायचे. हा, माईक म्हणजे ते माईकला वाटायचं काय गिळतात की काय, अशी स्थिती. आता सात सात आठ आठ माईक असतात, तो भाग नाहीये, असू द्या. तर हा मुद्दा आहे, अनुवांशिकतेने ज्या गोष्टी मिळतात, परंपरेने ज्या गोष्टी मिळतात, त्या विषयामध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी फार परिश्रम करण्याची गरज राहत नाही. जसं मासोळीला पोहणं हे कसं आलेलं आहे, अनुवांशिक आहे. त्या मासोळीला पोहणं शिकावं लागतं का? फार परिश्रमाने शिकावं लागतं का? की त्याला बाटली बांधते का ती मासोळी, बेटा बुडशील बरं, एक बाटली बांधून घे, असं नाहीये. भोपळा वगैरे नाही, काही गरज नाही, अनुवांशिक आहे. पक्ष्यांना भरारी मारायला शिकवावं लागतं का? नाही. कारण उत्तर आहे अनुवांशिक आहे. नीट हसायचं नाही फार, काय येडा आहे का तू? काय हसायचं असेल तेव्हा वेळ आल्यावर हसायचं, येड्यावानी करू नका तुम्ही असे. तर अनुवांशिकता असेल तर शिकण्याची गरज पडत नाही. पक्ष्यांना भरारी मारायला शिकवावं लागत नाही. कुत्र्याला पाण्यात फेकलं तर त्याला पोहायला शिकवावं लागतं काय? नाही, ते बरोबर पोहायला लागतं. याचं कारण अनुवांशिकता येते. दुसरं, आकाशामध्ये उडणारे पक्षी यांना लँड होण्यासाठी काही विशिष्ट अशी पॅराशूट वगैरे घेऊन उतरावं लागतं का? त्यांच्या पंखाची रचना तशी आहे, ते आपोआप योग्य स्थळी अत्यंत सुस्थितीमध्ये जसेच्या तसे उतरतात. याला कारण आहे अनुवांशिकता. दोन गुण दोन पद्धतीने आपल्याकडे येतात, एक प्रयत्नाने आणि दुसरे स्वभावतः. एक असतो प्रयत्नज गुण आणि दुसरा असतो स्वभावज गुण. प्रयत्नाने जे मिळवायचे त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. जसं गाणं आहे, हे तुम्हाला अनुवांशिक मिळणार नाही. किती मोठा गायक असेल तुमचा बाप तरी गाणं तुम्हाला स्वतःला शिकावं लागेल. तहान तुमची स्वतःची पाहिजे, ती शिकण्याची इच्छा तुमची स्वतःची पाहिजे. आमचे बाबजादे होते म्हणून आम्ही तसेच होणार असं नाही. मी विद्वान आहे म्हणून माझा मुलगा तसा विद्वानच निघेल असं नाही. म्हणजे आता मी माझंच मलाच म्हटलो, आता हे मला लक्षात राहिलं नाही, मी मलाच विद्वान म्हणतो असं तुम्हाला वाटेल, वाटलं तर वाटू द्या, पण हे खरं आहे की विद्वान माणसाला जरी वाटत मुलगा विद्वान व्हा, त्याने अभ्यास केला तर होईल.
कुठलीही विद्या एका दिवसात होत नाही महाराज. करत करत अभ्यास ते जडमती होत सुजान, रस्सी आवत जावत शिल्पर पडत निशान. हे समजलं की नाही? तुलसीदासांचा दोहा आहे. याचा अर्थ आहे, मोठ जी असते जुनी, जुन्या काळी मोठ होती, आता ती नामशेष झालेली आहे. आता मोठेचं काम नाही, पण पूर्वी मोठ होती. मोठीला एक मोठा दोर होता आणि मोठ विहिरीमध्ये सोडायची, बैल ओढत होते, मोठ वर यायची आणि तो जो एक दगड असतो मोठा, त्या दगडावरती दोरी घासल्या जाते, मग सतत ये जा ये जा, त्यामुळे तो त्या दोरीने दगड कापला जातो. समजलं का तुम्हाला? दगड दोरीने कधीच कापला जात नाही, तो सतत अभ्यासाचा परिणाम आहे. तसं आपण प्रयत्नाने एखादा गुण मिळवायचा म्हटला तर त्यासाठी सायास लागतात.
कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास
तुका म्हणे कारण
असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका
जय हो. वा.
कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास तुका म्हणे.
असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. तुकाराम महाराजांचं हे बोलणं आहे. अभ्यास फार महत्वाचा आहे. स्टडी लक्षात घ्या, स्लो बट स्टडी अशी म्हण आहे इंग्रजीमध्ये. स्लो बट स्टडी, हळूहळू पण सातत्यपूर्वक अभ्यास झाला पाहिजे. सश्यासारखं टुनुक टुनुक उड्या मारल्या, वेग आहे पण सातत्य नाही, तर कासव त्याला हरवून टाकतो.
Hello hello.
कासव हळूहळू चालतो पण त्यात सातत्य आहे, तो थांबत नाही. आपला परमार्थ असो की काही असो, माझ्याकडे पहा, इकडे मी इकडे तिकडे जाऊ दे, माईक बसवायला.